चालू केले. तर आज कोण कोण live आहे नक्की पाहू. तर या पटपट लाईव्हला आपल्या. तर झाली का समद्यांची जेवण? हाय हाय दादा, नमस्कार. नमस्कार. जेवण झाली का तुमची? तर मराठीतून मेसेज करा पटपट, लाईक करा. तर चला, मस्त अशा गप्पा पण मारू आज आपण. तर या पटपट आपल्या लाईव्हला. कसे तुम्ही समदे? बरे आहेत ना? मी पण बरे आहे. काय चालू आहे तुमचं? माझं व्यवस्थित चालू आहे. नमस्कार समद्यांना. जय आदिवासी मित्रांनो. तर या पटपट लाईव्हला आपल्या. तर लाईक करा समद्यांनी. मराठी माणसाला लाईक करा. तर आज पाहू कोण कोण लाईव्हला येतंय. झाले का? कोण कोणाचं चहा पाणी झालं, कोणाचे जेवण झाले, नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर माझं जेवण झालंय, म्हणलं आता लाईव्ह घ्यावा थोडं वेळ.
तर लाईव्ह डबल टच करा, म्हणजे मग तुम्हाला लाईव्ह पण दिसेल बघायला. तर या पटपट आपल्या लाईव्हला मित्रांनो. तर चला, मस्त आज लाईव्ह होणार आहे. तर तुमच्याकडं वातावरण कसं आहे नक्की सांगा आम्हाला. आमच्याकडं दिवसभर ढगाळ वातावरण होतं, ढग निघाले होते. ढग म्हणजे आबट निघालं, तर आमच्याकडे आबट म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर आमच्याकडे भाता पण कापायला आल्यात, हळी भाता. घरी भाताला टाईम आहे अजून. तर कोणकोणाची भातं कापायला आल्यात नक्की कमेंटमध्ये सांगा. राधे राधे. नमस्कार ताई, नमस्कार. तर या पटपट आपल्या लाईव्हला. तर मराठीमध्ये नक्की मेसेज करा. तर ताई, तुम्ही कुठून आहात? हाय. हाय दादा. हाय हाय. नमस्कार समद्यांना. झाले का समद्यांचे जेवण? माझं जेवण झालं, म्हणलं घेऊ लाईव्ह नाही का. <laughs> तर ताई, तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. तर कोणकोणाची दिवाळी आहे, कोणकोणाची दिवाळी झाली नक्की सांगा. माझी नाही झाली अजून. <laughs> करावं का नाही काही कळेना पण मला. नमस्कार. तर नक्की सांगा कोण कोण कुठून बोलतंय. तर मी अकोले तालुक्यातून मुळणे पट्ट्यातून बोलतोय. कसे आहे दादा तुम्ही? तर आम्ही अकोला तालुका मुळणे पट्ट्यात हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी राहतो आम्ही. तर या कधी हरिश्चंद्रगडाला आले तर.
तर या पटपट लाईव्हला. काय टाकलं या ताईनी? हो का ताई, मुंबईवरून बोलताय का तुम्ही? <laughs> खूप खूप धन्यवाद आपल्या लाईव्हला आल्याबद्दल. नक्की कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर या कधी आले हरिश्चंद्रगडाला, कळसुबाईला या. आमच्याकडे उंच शिखर कळसुबाई आहे. नमस्कार दादा, नमस्कार. तर झाली का जेवण तुमची दादा? ओके. या ताई म्हणतात ओके, ओके. हो, नक्की लाईक करा. तुमचं लाईक केलं हो. <laughs> या ताईने पण आपल्याला लाईक केलं, लाईक डन म्हणतात. तर कोण कोणाचे जेवण झाले, कोण कोणाची दिवाळी चालू आहे, नक्की सांगा मला. तर ताई, मराठीतून मेसेज लिहिलं तर नक्की बरं होईल, मला इंग्लिश वाचता नाही येत. <laughs> हो, माझं जेवण झालं. तर काल मी गेलतो, मनोहर दादा का गेलतो बरं का दादा. तर त्यांनी म्हणला फोन करा. तर ते म्हण करतो, पण मग म्हण आम्हाला ओळखच नाही, नाही का <laughs> कोण काय. तर मी सांगितलं समद. हॅलो, हॅलो, नमस्कार. तर माझ्या ब्लॉगमध्ये जाऊन नक्की नंबर मला द्या, मेसेज करा, म्हणजे मग मी नंबर घेतो आणि तिथं उद्या गेलो का मग फोन करतो तुम्हाला. कुठून आहे दादा? मी अकोले तालुक्यातून आहे. तर हरिश्चंद्रगड तुम्हाला तर माहीतच असेल, तिडून बोलतोय मी.
काय बोलत होतो? मस्त, मस्त दादा, तुम्ही पण लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आपली मराठी माणसाची लाईव्ह आहे. मला इंग्लिश नाही येत, हिंदी नाही येत. <laughs> आपली साधी आणि सोपी भाषा आहे. कशी वाटली नक्की भाषा आपली, नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर हे दादा म्हणतात, मी पुण्यावरून बोलतो. धन्यवाद दादा, तुम्ही पुण्यावरून बोलतात. <laughs> हो दादा, मराठी भाषा छान म्हणता तुम्ही. खूप खूप धन्यवाद. तर कोणी इंग्लिशमध्ये मेसेज करू नका, नक्की मराठीत करा. <laughs> संतोष. संतोष कंधारे, नांदेड. नमस्कार दादा. या सगळेच या आपल्या लाईव्हला, मस्त अशा गप्पा पण मारू. काय हो दादा, कुठलं गाव? तर आम्ही अकोला तालुक्यात राहतो, मुळणे पट्ट्यात, हरिश्चंद्रगड. तर या कधी आले तर मस्त, मस्त. कुठून आहात? <laughs> तर मी अकोला तालुक्यातून, हरिश्चंद्रगड. तर या कधी आले तर नक्की. आता शिवरात्रीला या. हरे कृष्णा, हरे कृष्णा दादा, छान, छान. <laughs> हो. हर हर महादेव, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मस्त, तुमच्या तोंडून पण, माझ्या तोंडून पण देवाचं नाव आलं. धन्यवाद दादा. जय श्रीराम, जय श्रीराम. काय तुम तुम साऊर. जय श्री स्वामी स्वामी समर्थ समद्यांना. तुमच्या तोंडून, माझ्या पण तोंडातून देवाचं नाम आलं. <laughs> जय हनुमान, जय हनुमान दादा, जय हनुमान, <laughs> जय मारुतीराया. <laughs> तर या पटपट लाईव्हला आपल्या, लाईक करा समद्यांनी.
हे दादा सांगतात सगळे लाईक करून दादाला खूप आनंद वाटतोय. धन्यवाद दादा. तर दादा, तुमचा नंबर माझ्या मेसेजला करा, मला नंबर भेटू द्या तुमचं वालं. मुलगी बघितली का? मुलगी बघू ना, बघू, मुलगी पण बघू. दिवाळी होऊ द्या. <laughs> जय भीम भाई, जय भीम. तुमच्या तोंडातून शब्द आला ते माझ्या तोंडातून शब्द येईल तिलस. असेच आपल्याला सपोर्ट करीत जा दादानो, ताईनो. तर चला पटपट या लाईव्हला, नक्की लाईक पण करा. तुम्ही मेसेज केलं का मला पण बोलायला पण मजा येते तुमच्या संग, मस्त वाटतंय. तर या पटपट. ताई आले का कामावरून? मी फोन नंबर देतो. नाही आले ते कामावर जायले, मुक्कामी जायले, ते येईल उद्या परवा का येईलच घरी. <laughs> नाहीतर मी नंबर सांगतो, मला फोन करा तुम्ही. नंबर सांगू का दादा तुम्हाला? नाहीतर मग आपल्या त्याच्यामध्ये नंबर आहे, ब्लॉगमध्ये नंबर आहे, नक्की तिकडून नंबर घेऊ शकता आणि मला कॉल करू शकता. आपण आपल्या वामना चिमण्याची म्हणजे एलगेंचे हिडू टाकले, त्याच्यात नंबर आहे माझं आलं, नक्की मला फोन करा तुम्ही, म्हणजे मग तुमचा नंबर पण येईल माझ्याकडं. चला या पटपट लाईव्हला, नक्की लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा. आपला मराठी माणूस आहे, आपल्या भागातून मस्त अशी लाईव्ह आहे. पाऊस आहे का? नाही, पाऊस नाही, पण वातावरण होतं तसं आज आणि ढग पण निघालते भरपूर. तर या पटपट लाईव्हला. ताई दिवाळीचं बाजार घेऊन येईल वाटतंय. हो, येईल ना. तर आम्ही दिवाळी काय लगेच नाही करणार, आईला 5.5 महिने झाल्याशिवाय नाही का. तर 1 तारखेला आमच्या आईचं 5.5, नक्की या येत्या 1 तारखेला.
तर चला पटपट लाईव्हला. तर ज्यांना शक्य होईल ते नक्की माझ्या आईच्या 5.5 महिन्याला या. तर आम्ही दिवाळी लगेच नाही करणार, 5.5 महिने झाल्याशिवाय, निवद पाणी झाल्याशिवाय. आधी तिला पण मग आम्हाला. आई वारली ना, मग त्यामुळं मग आम्ही लगेच नाही दिवाळी करणार. आधी आम्ही तिला खाऊ घालणार, मग आम्ही दिवाळी करणार. दिवाळीला या आमच्याकडे. नाही ना, आम्ही घरी दोनच माणसं, कुठं येणार? कधीतरी येऊ. येऊ कधीतरी. <laughs> भेटेल वेळ भेटेल कधीतरी येऊ, फार येऊ म्हणजे येऊ. तर आम्ही सध्या लगेच नाही दिवाळी करणार, नाही का. किती दिवस झाले? आता 1 तारखेला 5.5 महिने येते, तर या कोणी येत असेल तर. <laughs> तर माझी आई मे महिन्यात वारली ना, त्यामुळं मग आम्ही जरा नाराजच आहे. पण मग मी लाईव्हमध्ये आलो का मला जरा बरं वाटतं, नाही का. फिरून जा पण या, दादा म्हणतात फिरून जा पण या. येऊ, नक्की येऊ, कधीतरी नक्की येऊ. चला या पटपट आपल्या लाईव्हला. त्यामुळं मग मी एकटाच, मला करमू लागा नाही कोणी, मग मी म्हणलं लाईव्ह घ्यावा, नाही का. आपली कोणशी भाषा आहे? आमची मराठी भाषा आहे. <laughs> हाय, नमस्कार. आमचे वडील वारले 30 मेला. बोला, कुठले आहात? आम्ही अकोले तालुक्यात हरिश्चंद्रगड, माहीतच असेल सर्वांना, कळसुबाई उंच शिखर, तिडून लाईव्ह आहे आपली. Like done.